कर्जाचा बोजा वाढल्यानं शेतकऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. रिसोड तालुक्यातील पाचंबा शेत शिवारातील घटना. रिसोड तालुक्यातील पाचंबा शेत शिवारात एका 45 वर्षीय शेतकऱ्यानं कर्जाचा बोजा वाढल्यानं कर्ज फेडायचं कसं या विवंचनेतून आत्महत्या केल्याची घटना 29 मार्चला सकाळी 9 वाजता उघडकीस आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवशंकर नवनाथ वानखेडे, वयवर्ष 26, राहणार पाचंबा यांनी रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली की माझा आतेभाऊ मृतक धनंजय जनार्दन गव्हाणे, वयवर्ष 45, राहणार पाचंबा यांच्याकडे वडिलोपार्जित पाचंबा शेत शिवारातील गट नंबर 89मध्ये 3 एकर शेती असून तो शेती करत होता. विशेष म्हणजे मृतक धनंजय जनार्दन गव्हाणे याच्यावर जिल्हा मध्यवर्ती रिसोड बँकेचे पीक कर्ज तसेच महिंद्रा फायनान्स कंपनीचं होम लोन व बचत गटाचं कर्ज मोठ्या प्रमाणात असल्यानं ते कर्ज कसं फेडायचं, तसेच वारंवार येत असलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळं शेतातील उत्पन्न घटत आहे. अशा मनस्थितीत असलेल्या धनंजय जनार्दन गव्हाणे याने त्यांच्या पाचंबा शेत शिवारातील उंबराच्या झाडाला दोरी बांधून 29 मार्चला सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनेची माहिती कळताच रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत तहकीक व रिसोड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. सदर घटनेमुळे शेतकऱ्याच्या परिवारावर उपासमारीची वेळ आली असून घरातील कर्ता पुरुष मरण पावल्यानं जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पीक कर्जासह महिंद्रा फायनान्स कंपनीचं होम लोन तसेच बचत गटाचं कर्ज कसं फेडायचं असा प्रश्न त्यांच्या परिवारासमोर उभा राहिलाय. मृत पावलेल्या शेतकऱ्यांवरील जिल्हा मध्यवर्ती बँकेचं पीक कर्ज, महिंद्रा फायनान्स कंपनीचं होम लोन तसेच बचत गटाचं कर्ज माफ करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांच्या परिवाराकडून होत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.